देवतामध्ये सर्वश्रेष्ठ आणि अग्रपूज्य गणेशाला का मानले जाते? अनेक लोकांना हाच प्रश्न पडतो की कित्येक सुंदर आणि शक्तिशाली देवता आहेत. सूर्य आपल्याला प्रकाश देतो, इंद्रदेव पाण्याची बरसात करून अन्न उपजीविकेला मदत करतो, सजीवांचे प्राणरक्षक पवनदेव आहे. मग गणेशाला प्रथम का पूजतात? एका पौराणिक कथेनुसार प्राचीन काळात एकदा देवतांची सभा भरली आणि त्यांच्यामध्ये हा प्रसंग उभा राहिला की सर्वश्रेष्ठ कोण आहे? सर्व देवदेवता आपापले श्रेष्ठत्व मांडू लागले. अशा प्रकारे निर्णय झाला नाही. शेवटी निश्चित झाले की तिन्ही लोकांमध्ये सर्वात आधी परिभ्रमण करून ह्या स्थानावर जो पोहोचेल तोच सर्वश्रेष्ठ आणि प्रथम पूजनीय असेल. ते ऐकून सर्व देवता आपल्या तीव्रगामी वाहनांवर स्वार होऊन तिन्ही लोकांमध्ये परिभ्रमण करण्यास निघाले. परंतु भारी वजनदार शरीरवाले श्री गणेश आपल्या मूषका उंदीर बरोबर तेथेच राहिले. त्यांनी आपले साहस नाही दाखवले. ते येथून अशा ठिकाणी गेले जिथे त्यांची माता पिता शिवपार्वती बसलेले होते. त्यांनी माता पिता यांना तीन वेळा प्रदक्षिणा घातली आणि सभापतीच्या आसनावर जाऊन बसले. सर्वप्रथम मयूर मोरवर आरूढ कार्तिक स्वामी तिन्ही लोकांचे भ्रमण करून आले आणि सभापती आसनावर विराजमान गणेशाला लाडू खाताना पाहून क्रोधित होऊन आपल्या मुग्ध रचा मुग्धरचा प्रहार त्यांच्या दातावर केला. गणेशाचा एक दात तुटला. तेव्हापासून ते एकदंत झाले. त्यानंतर गणेशाने सर्व देवतांसमोर तर्क प्रस्तुत केला की तिन्ही लोकांची सुखसंपत्ती माता पिता यांच्या चरणांवर विराजमान आहे. माता पित्याची चरणसेवाच सर्वतोपरी आहे. जे ह्यांचे चरण सोडून लोकांचे भ्रमण करतात त्यांचे सर्व परिश्रम व्यर्थ आहे. वास्तविक गणेशामध्ये ही विशेषता आहे. जर मानव ते ग्रहण करत असेल तर तो देखील समाजात सर्वप्रथम पूज्य बनेल. भगवान गणेशाचे विशाल मस्तक आपणास लाभदायी विचार ग्रहण करण्याची प्रेरणा देते. एक दातामुळे वचनबद्धता किंवा मोठे डोळे ध्यानमग्नतेचा संकेत करतात. मोठे पोट पाचनशक्ती आणि धैर्याचे प्रतीक आहे. विघ्नाच्या विनाश हेतूने हातामध्ये परशु किंवा मानव कल्याणासाठी वरद मुद्रा धारण करतात. हातामध्ये परशु किंवा मानव कल्याणासाठी वरद मुद्रा धारण करतात. हे गुण अन्य देवतांमध्ये नाहीत. म्हणून देवतांमध्ये सर्वश्रेष्ठ आणि अग्रपूज्य गणेशाला मानले जाते. गणपतीचे वाहन उंदीरच का? गणेशाचे भारीभक्कम शरीर आणि स्वारी मूषकाची ही अत्यंत नवलाईची गोष्ट वाटते. सत्य हे आहे की गणपती बुद्धीची देवता आहेत आणि उंदीर तर्काचे प्रतीक मानला आहे. बुद्धी सदैव तर्कावर स्वार असते, म्हणून गणपतीचे वाहन हे उंदीर आहे.